नमस्कार फ्रेंड्स, ज्योती व्हॉईस मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे राखीचं वचन. नाती रक्तांच्या नात्याने जोडली जातात असं नाही, ती जोडली जातात विश्वासाने, प्रेमाने आणि आयुष्यभर जपलेल्या वचनात. आज आपण घेऊन आलो आहोत राखीच्या धाग्यात गुंफलेली अशी एक गोष्ट, एका बहिणीची जी लग्न होऊन दुसऱ्या घरात गेली आणि एका भावाची जिचं त्याने रक्षण करण्याचं वचन आयुष्यभर निभावलं. ही आहे राखीचं वचन, एक हृदयस्पर्शी मराठी कथा जी तुम्हाला नक्कीच भावूक करेल. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळचं ऊन सौम्य झालं होतं. अनिकेत अंगणात एकटाच बसून लहानपणीच्या आठवणीत रमला होता. राखी जवळ आली होती, पण यावर्षी घरात खूप शांतता होती. आरोही त्याची लाडकी बहीण आता सासरी होती. लग्नाला दोन वर्ष झाली होती आणि भेटीगाठी सुद्धा कमी झाल्या होत्या. त्या रंगीबेरंगी राख्या, एकमेकांच्या हातावर तो बांधलेला धागा आणि मिठीतल्या हसण्याचा आवाज आता फक्त आठवणींमध्ये उरला होता. तरीही मनात एकच आशा होती, बहिणीला भेटण्याची. आरोहीचं लग्न गावापासून दूर झालं होतं. पतीची नोकरी शहरात, त्यामुळे येणं जाणं कठीण होतं. राखीच्या आधी तिने फोन केला, भाऊ यावेळी मी येऊ शकणार नाही, सासरी काही कामं आहेत. अनिकेतने बाहेरून हसत उत्तर दिलं, काही हरकत नाही बहीण, वचन अंतरावर अवलंबून नसतात. पण फोन ठेवताच त्याच्या डोळ्यात पोकळी उतरली. राखीच्या दिवशी घरात थोडा सणासारखा माहोल होता, पण बहिणीची जाणीव जाणवत होती. आईने राखीच्या थाळीत सगळं सजवलं होतं, पण ती रिकामी पडली होती. अनिकेतच्या मनात लहानपणीच्या आठवणींची गर्दी झाली. राखीच्या आधी बहिणीचा उत्साह, गोड पदार्थांचा वास आणि सकाळी पहिल्यांदा बहिणीने मनगटावर बांधलेला धागा. शहरात आरोहीची बेचैनी होती. सासरी कामात व्यस्त असली तरी मन सतत भावाकडे धावत होतं. पर्समधून तिने एक सुंदर राखी काढली, जी खास भावासाठी आणली होती. यावर्षी प्रत्यक्ष भेटू शकत नाही, पण वचन मनातून दिली जातात, ती मनाशी म्हणाली. आरोहीने ठरवलं की भावाला सरप्राईज द्यायचं. तिने कोरिअरने राखी, हाताने लिहिलेलं पत्र आणि अनिकेतच्या आवडीचे लाडू पाठवले. पत्रात लिहिलं होतं, भाऊ, तुझ्या आयुष्यभराच्या साथीसाठी मी कायम ऋणी आहे. लग्नानंतर घर बदललं पण नातं नाही. हे वचन आजही तितकंच मजबूत आहे. दुपारी अनिकेतला कोरिअर मिळालं. पॅकेट उघडताना त्याचे हात थोडे थरथरत होते. राखी आणि पत्र पाहताच त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने राखी मनगटावर बांधली आणि बहिणीला फोटो पाठवला. तुझं वचन मी आजही मनाशी बांधून ठेवले. संध्याकाळी आईने सांगितलं, बघ तुझी बहीण व्हिडिओ कॉल करते. स्क्रीनवर आरोही हसतमुख दिसली. माझं घर बदललं पण माझं सुरक्षित ठिकाण अजूनही तूच आहेस, ती म्हणाली. अनिकेत हसून म्हणाला, आणि माझं लाडकं बंधन अजूनही तूच आहेस. दोघांनी तासभर बोलून लहानपणीच्या आठवणी उजाळल्या. आरोहीनं कबूल केलं की सासरी कितीही जबाबदारी असल्या तरी राखीच्या दिवशी मन भावाकडे धाव घेतं.
अनिकेतनेही मान्य केलं की घरात बहीण नसली की एक पोकळी कायम राहते. आईने आशीर्वाद देत म्हटलं, राखी फक्त एक धागा नाही, तर ती मन जोडणारी एक नाळ आहे. तिच्या डोळ्यात अभिमान होता की मुलांनी लग्नानंतरही नातं तसंच जपलं होतं. पुढच्या वर्षी आरोहीने ठरवलं की काहीही झालं तरी घरी जायचंच. सासरी परवानगी मिळवणं सोपं नव्हतं, पण तिने ठामपणे आपलं मत मांडलं. पतीने तिच्या भावनांचा आदर केला. घरी पोहोचल्यावर अनिकेत धावत तिच्याकडे आला. राखी बांधताना आरोही म्हणाली, भाऊ, लग्नानंतर जीवनात खूप बदल आले, पण तू दिलेलं वचन अजूनही आधार आहे. अनिकेतने तिच्या कपाळावर हलकेच थोपटत उत्तर दिलं, आणि तू दिलेलं प्रेम मला आयुष्यभर उभं ठेवतं. त्या दिवसानंतर त्यांनी ठरवलं की प्रत्येक राखीला फक्त गिफ्ट नाही, तर नवं वचन द्यायचं. एकमेकांच्या आरोग्याची, स्वप्नांची आणि सुखदुःखाची काळजी घेण्याचं. काही वर्षांनी आरोहीच्या पतीची नोकरी परदेशात लागली. राखी फक्त व्हिडिओ कॉलवर शक्य होती, पण त्यांनी हार मानली नाही. पार्सल, पत्र आणि व्हिडिओद्वारे सण साजरा होत राहिला. एका वर्षी अनिकेत आजारी पडला. बहिणीला कळताच तिने फ्लाईट पकडली. सासरी लोकांनी तिच्या भावनांचा मान ठेवला. घरी पोहोचल्यावर भावाला पाहून ती रडू लागली. राखीच्या दिवशी त्याचा हात धरून ती म्हणाली, भाऊ, आज मी तुला वचन देते की तुझं आरोग्य माझं पहिलं प्राधान्य असेल. अनिकेत म्हणाला, आणि मी वचन देतो की तुझ्या डोळ्यात कधीही अश्रू आणणार नाही. या घटनेनंतर नातं अजून घट्ट झालं. राखी आता त्यांच्या वचनांचं प्रतीक झाली. आरोहीने स्वतःचं बिझनेस सुरू केलं. पहिल्या नफ्यातून भावासाठी सोन्याची राखी विकत घेतली. ही तुझ्या त्यागाचं प्रतीक आहे, ती म्हणाली. काळ पुढे सरकत राहिला, पण त्यांचं नातं तसंच राहिलं. अंतर, परिस्थिती, जबाबदाऱ्या काहीच अडथळा आणू शकत नव्हतं. अनिकेत म्हणायचा, राखी हा धागा नाही, तो कवच आहे. आरोही म्हणायची, आणि भाऊ हे त्या कवचाचं शस्त्र आहे. आजही कितीही अंतरावर असली तरी राखीच्या दिवशी आरोही मनातून भावाच्या मनगटावर धागा बांधते आणि दोघं म्हणतात, आपलं वचन कधीच तुटणार नाही. राखी फक्त एक धागा नाही, तर ती आहे भावाच्या मिठीतली सुरक्षितता, बहिणीच्या डोळ्यातलं विश्वासाचं पाणी आणि आयुष्यभर निभावलेलं वचन. लग्नानंतर घर बदललं तरी नाती बदलत नाहीत, कारण खरं बंधन हे मनाचं असतं. तर मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला भिडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच हृदयस्पर्शी मराठी कथा ऐकण्यासाठी ज्योती व्हॉईस स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याही आयुष्यातील राखीच्या आठवणी आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नव्या कथेबरोबर. तोपर्यंत तुमचं आणि तुमच्या नात्यांचं रक्षण करा. धन्यवाद.